उद्या करतोय काय चालू जुळी बांधायची ऐवजी. आपण दाखव कॅमेरा. कर बंद.
हे बघ.
हां जरा सांगा बरं.
हायला का बायकोन लोक हायला का?
हा
बायकोन लोक हाय.
जुळीतलं चिकू दाखव. थांबा, ते फेकू नका. सर सर बाळा
दर पिकलेलं एक.
पुढे दाखव इकडे. थांबा, जुळी बांधते मी. परत इकडं अलीकडे बांधते. चिक डोळ्यात पडेल. मागं सर, मागं मागं वाघ्याचं कट. कॅमेरामॅन फोकस करो. दे तुला.
दे.
कर बंद.
पिकलाय का बघ.
मागं सर, चिक अंका पुढे. हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शनिवार, आज सुट्टीचा दिवस. तर बघा ओम इथं काय करतोय. ओम शाळेतनं आलाय, आता वाजलेले आहेत 2:45. ओम काय खातोय? भेळ खातोय. बघा ओम इथं भेळ खायचं चाललंय कोण. आणि बाहेर काय काम चाललेलं आहे, आमच्या दारात आहे चक्कूचं झाड. तर दाजीला आवाज येते ते मला. तर चक्कूच्या झाडावरचे चक्कू उतरवायचं काम चाललेलं आहे, तुम्हाला दाखवते मी आज. आणि आजी आबाचं पडताल चक्कूच्या झाडावरून.
पडू दे आहे का मरू दे.
का आजीचं आबाचं, आजीचं आबाची चाललेली आहे पॅकिंग, आहे का नाही? तर लसणाची पॅकिंग चाललेली आहे यांची. आणि त्या आहेत आजीचे मावस बहीण, बहिणीला भेटायला आलेले आहेत.
लेबल टाकून चालले.
काय म्हणताय तुम्ही?
मावस बहीण आहे, बहिणी बहिणी.
बहिणी बहिणीत. आणि चला आता बघूया दाजी काय करते ते. तर बघा इकडं चाललंय ह्यांचं चक्कू उतरायचं.
मग धरा.
दिसलं का? चक्कू चोर बसलाय, चोर. आमचं चक्कू चोर तर आहे का नाही?
धरा चक्कू धरा.
चोर काय तो पिकलेला आहे काय?
धरा चक्कू. कच्चे कपडे खराब होते, कॅरेट बिरेट किती
कॅरेट आणू का? फुटते ना तशी मग.
नाही भेटत तर.
तर मी दाखवते कसं उतरवलं. तो काय इथं जुळी बांधली आहे, आम्ही जुळी बांधली आहे. तुम्हाला तो व्हिडिओ जोडतो का? इथं जुळी बांधली, ह्याच्यामध्ये आहे चक्कू. आज सुट्टीच्या दिवशी चक्कू उतरायचं काम चाललेलं आहे. चिक लागतोय हो, काय चिक लागतोय.
झाडावरच भर उन्हात चक्कू काढायचं काम चाललंय. हे चक्कूचं झाड आहे, ह्याच्यावरती काय होते आमच्या कोंबड्या बसतात ते आणि जे हा तोडते तोडते आणि पिकलेले जे चक्कू आहेत ना ते खाली पडतात सकाळचे असे.
बघ चकू मोठं मोठं तोडा खाली.
बघा इथं पडलेले तुम्हाला दिसत असतील. तर कोंबड्या बसून आहे म्हणून आबांनी इथं काट्या पण लावलेले आहेत, पण कोंबड्या तरी जातात खोडील. मग आता ते म्हणले हाय वेळा सुट्टी तर घेऊ चक्कू उतरून, जेवढे काढता येईल तेवढे काढतो, तो घेतो आम्ही चक्कू काढून. तर इथे बघा चिवताई कशी चक्कू खातीये, झाडाला पिकलेला चक्कू सापडलेला आहे तिकडे जाजी. आणि तू काय करतो झाडावर चढून? तू काय करतोय बाळा? ती नको चिक डोळ्यात पडेल. आणि इथं जुळीमध्ये एवढे चक्कू इथं इथं पण ठेवले ते, तिकडं पण ठेवले ते. चक्कू काढताना थोडी काळजी घ्यायची कारण त्याचा चिक डोळ्या बिळ्यात पडू शकतो. इथं पण काढून ठेवले ते बरेचसे, आहे का नाही?
डोळ्याची टाकल्या तर पण निघणार पण नाही.
काय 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 म्हणलं इकडे ये.
एकदा चिकट टाकली म्हणजे म्हणायचं समजायचं अंधार.
काय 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 काय
डोळ्यात चिक गेला ना समजायचं झाला अंधार.
झाला आंधळा.
हा.
<laughs> म्हणून तुला घेतला नाही ना जोडीला. ये इकडे चल. पिकल्याला खाल्ला का तू? आता तू कुठं चढती बाळा? चला ती जुळी सोडू खाली. तर असं काम चाललेलं आहे आमचं. खूप चक्कू काढलेले आहेत, सगळे नाही काढले कारण अजून छोटे छोटे आहेत बाकीचे, आणि एकदम पिकले की एवढं कोण खाणार नाही, त्याच्यामुळे थोडेच काढलेले आहेत.
एवढ्या गाठी मारल्या फुटन काय.
मग ते म्हणलं की नाही का जास्त वजं बिजं झालं फाटलं फेटायचं आहे ती.
मम्मीने तुटायची शक्यता नाही मुळे बांधलं.
हां जास्त मारले तर थांब. आता जोडी सोडून घेतो. मगाशी मीच बांधली, हे चढले होते झाडावरती. ऐका ना, माझी आयडिया आहे का नाही? निंजा टेक्निक आहे का? मला डोकं आहे का नाही? थांबा थांबा, आता तुम्ही जाणार आहे का मी? दाखवा असं, दाखव बघ. चिकट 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 इथं होता मातीत चिक निघून जातो म्हणजे. थांबा थांबा, बघा कसं झालं फेटा. छोटे छोटे पण तोडले काय
इकडे पण काढलेत ना चिक्कू.
ते पण काढले. ए नको तोडू तू डोळ्यात चिक ना. हा ना, मग तिकडचे आणले का आपले पलीकडचे? नाही पलीकडचे आणले का? तर चल बाळा, चिक पडतोय त्याचा.
आमच्यात मत
आपण तोडूया, कसं तोडत
पिकला कोणाला खायचं चकू?
बघा चिक्कू.
चिमागा कच्ची.
चक्कू उतरून झालेत बघा. आबांना आणलाय पिकलेला चक्कू खायला. आबा जरा तुम्हाला चक्कू बघा किती जीव आहे माझा, आहे का नाही? आणि लसूण हा
कशाला देते तो आधी म्हणूनच धावती, म्हणूनच धावती, कशाला देते मग?
दिलाय की मग मला सापडला तर की.
हे लसूण 40 रुपये, 80 रुपये पावशेर.
हा हात पाहू ना पावशेर लसणाला आता लसणाची बाजारले कडकले 40 रुपये
हे अर्धा पाव लसूण. लसूणच आमच्याकडं असं झालं आहे की महागलाय लसूण. 400 रुपये किलो होता, पण आता 400 रुपये किलो कमी झाला, 350 रुपये झाला, 50.
सगळीकडेच मागलाय. हां कमी झालाय आता 260 250 रुपये 260 होय. तर आजीचं तिकडं काम चाललं.
अशी पॅकिंग करून आम्ही ओपितो.
चितू काय करती? तर अशी कामं चालले ज्याची त्याची उन्हाची. तिकडं मावशी म्हणती तू दाखवती व्हिडिओ काढायचे म्हणून दाखवती लय जीव आहे म्हणून. आबाला माहिती आहे का नाही? आबा आहे का नाही माझा जीव तुमच्यावर?
हा ना, तीच मग सांगतो ना, या लसणाचा बाजार आहे.
खावा मावशीला आपल्या तिथं पिकलेले का अजून होतं ना, आण मावशीला तिथे, आजीला दे ना.
खावा म्हणा.
आजी गाड्या घालते,
खात नाही का तुम्ही?
काय झालं ना खायला?
मग खा की, हाय तिथला तर आणून देते तुम्हाला.
आजी गाड्या घालते.
तर आता झालेले आहेत आपले चक्कू उतरून, थोडेसे उतरवले. तर चला सगळ्यांना बाय बाय करा, बाय बाय कर, बाय बाय. आबा करा बरं बाय बाय. तुम्हाला येतं का बाय बाय करा? म्हणा की bye bye,
Bye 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 bye.
Bye bye करा सगळ्यांनी. आजी कर ग बाय बाय. <laughs>
म्हटलं खाली.